Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे आणि मराठा आंदोलकामध्ये तोच जोश आणि तोच उल्हास आहे. गेल्या आंदोलनाच्या एक ते दोन दिवस आंदोलकांची उपासमार झाली आणि त्याच पार्श्वभूमीवर ते अखंड महाराष्ट्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये खाना मराठा आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मराठा बांधवांनी केलेली आहे. ही दृश्य आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या परिसरातील. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून मराठा आंदोलकांची उपासमार होऊ नये यासाठी मोठी रसद या ठिकाणी आलेली आहे. काय सांगाल, गेली दोन दिवस आंदोलकांची मोठी उपासमार झाली, परंतु सध्या आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था पूर्ण महाराष्ट्रभरातील कानाकोपऱ्यातील गावं आणि खेड्यात होते. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये या भाकरी आहे, ठेचा आहे, चटणी आहे, या अशा प्रकारची जेवणाची व्यवस्था तुम्ही केली आहे. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात? त्या
सर्वांना जय जिजाऊ. गेली तीन आज चौथ गेले चार दिवस झाले संघर्ष होता मनोज दादा Jarange Patil हे उपोषणाला बसलेले. मागील मागील दोन दिवस झालं मुंबईत आलेल्या प्रत्येक मराठा समाजाला इथले सगळे हॉटेल, पुन्हा पाण्याची सुविधा नव्हती किंवा बाथरूमची सुविधा नव्हती. एवढे नीच नीच महानगरपालिकेने इथं आपल्या इथं नियोजन केलेलं होतं. पण मराठा समाज असा एक असा समाज आहे की कोणत्याही परिस्थितीला तो घाबरणारा नाहीये. हा प्रत्येक खेडेगावात संदेश गेला की आपला मराठा समाज मुंबईला गेलेला प्रत्येक मराठा समाज हा उपाशी तिथं राहतोय, तर प्रत्येक मराठा गावातून किमान कमीत कमी मुंबईला पुरेल इतका मुंबईला पुरेल इतका अन्न पुरवठा तिथून दोन दिवस दिवस दोन दिवस झाला पुरव पुरवतोय. एवढा की मंत्र मुख्यमंत्र्याचा मंत्रिमंडळ जरी आलं किंवा ला लालबागचा मंडळाचे जरी जे पूर्ण मुंबईकर आहेत जे की आल्या आल्या इथं चोवीस तास लालबागचं अन्नक्षेत्र चालू होतं.
आज आम्ही चटणी, भाकर, लोणचं तसेच भाकरी, बाजरीच्या भाकरी, चपाती तसेच गोड भा गोड भाकर हे सर्व घेऊन आलेलो आहे. आमचेच मरा मरा मुंबईतील समाज बांधवांना सगळं अन्न खाण्यापिण्याची व्यवस्था आम्ही सर्व मराठी बांधव जे गावाकडे राहिलेले मराठी बांधव आहेत ते सर्व मुंबईच्या मराठी बांधवांना व्यवस्थापन करत आहेत. तरी आम्ही पूर्ण ताकदीनं आणि पूर्ण पूर्ण समाजाच्या पाठबळानं ही लढाई लढत आहे.
किती दिवस पुरेल किंवा किती दिवस यात पूर्ण रसद सुरू राहील? काय ते थांबा, थांबा.
जोपर्यंत जोपर्यंत ही लढाई पूर्णपणे जिंकत नाही तोपर्यंत आमचा असाच उपक्रम चालू राहील.
जळगाव जळगाव भुसावळ जळगाव खानदेश. मी स्वतः ओबीसी आहे, पण तरी बी आमच्या बांधवासाठी मी म्हणजे मी स्वतः ओबीसी असून बी आमच्या जे बाकीचे समाज बांधवाला न्याय हक्क नाही भेटला त्याच्या लढ्यासाठी मी आलोय.
तुम्ही तुम्ही स्वतः ओबीसी आहे बोलतात.
एकटा आलो, एकटा. हो, ओबीसी असलं तरी आमच्या दुसऱ्या समाज बांधवाला बी न्याय भेटला पाहिजे ना.
आणि मी एकटा आहे म्हणून मला भेटलं म्हणून का सगळ्यांनी भेटायला पाहिजे? आपल्या ताटात या लोकांना आपल्या ताटातलं जेवण आपल्याला सत्कर भाकर देत आहे, आपण त्यांना भाकर का बरं नाही द्यायची?
तुमचं नाव काय आणि कुठून कुठून आलात?
गजानन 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 शिंदे, जामनेर, जामनेर तालुका.
तुमचे ओबीसीचे काही नेते आहेत असं असं म्हणतात की आमच्याच ताटातलं आता मराठा समाजाला आरक्षण देण्याची वेळ येऊ नये.
आपल्या ताटाचं देणं हे आमचा मराठ्यांचा हक्क म्हणजे एक धर्म आहे आणि कोणाही कोणाच्या ताटात दिलं तर ते काही वाया जात नाही. उद्या तुम्हाला जास्त भेटेल.
तर मुंबईतील अ, Azad Maidan परिसर असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज या परिसरामध्ये महाराष्ट्रभरामधून मराठा आंदोलक आलेले आहेत आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था महाराष्ट्रभरातील कानाकोपऱ्यातील मराठा बांधवांनी या मुंबईमध्ये केलेली आहे. मी गुणवंत धागा, D R V News, Mumbai.